श्री गुरुचरित्र_अध्याय_23वा मराठी अनुवाद. श्री गुरूंनी वांज म्हैस धुपती केली ही वार्ता सर्व गाणगापूर गावात वाऱ्यासारखी पसरली. सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले व त्या गावाच्या राजालाही ही बातमी समजली. त्याने विप्राकडे येऊन चौकशी केली. तेव्हा संगमावरचे एक यती मजकडे रोज भिक्षेला येतात वगैरे सर्व वृत्तांत राजाला विप्राने सांगितला. तेव्हा राजा संगमावर गेला व त्यांनी स्वामींना विनंती केली की आपण कृपया गावात येऊन राहावे व रोज वाटल्यास संगमावर अनुष्ठानास जावे आणि गावात राहून गावातील इतर भक्तजनांचेही कल्याण करावे. स्वामींनी राजाची विनंती मान्य केली. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणले. मठ बांधून वास्तव्य करण्यासाठी swami योग्य जागा पाहत पश्चिम दिशेस गेले असता त्यांना उंच अश्वत्थ वृक्ष दिसला व त्याचे शेजारी एक जुना वाडा होता. त्या वृक्षावर एक मोठा ब्रह्मराक्षस राहत असे. तो ब्रह्मराक्षस नरमांस भक्षक होता, म्हणून त्या वाड्याकडे कोणी फिरकत नसे. श्री गुरूंना तेथे आल्यावर पाहिल्यावर तो ब्रह्मराक्षस वृक्षावरून खाली आला व धावत जाऊन श्री गुरूंच्या चरणी लोळण घेऊ लागला व हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घोर अंधारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझे पाप नाहीसे झाले. तुम्ही सर्व भूतमात्रावर कृपा करता, तेव्हा कृपया माझा उद्धार करावा. श्री गुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर त्या राक्षसाचे मनुष्यात रूपांतर झाले. त्याने पुन्हा श्रीगुरूंचे पाय धरून त्यांना वंदन केले. श्री गुरु त्याला म्हणाले, तत्काळ संगमावर जाऊन स्नान कर, तेथे तुला मुक्ती मिळेल. तुला पुन्हा पुन्हा जन्म येणार नाही. श्री गुरूंची आज्ञा घेऊन त्या राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व तो मुक्त झाला. तेव्हा तेथे जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटले. तसेच श्री गुरु एक अवतारी पुरुष आहेत याची त्यांना खात्री पटली. पुढे श्रीगुरूंनी त्या जागेवरच मठ बांधून तेथे राहायचे ठरवले. तो ग्रामाधिकारी रोज भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता भासू दिली नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.